ज्याचा कोणाचा त्याच्यामध्ये ज्यांच्या त्रासामुळं आपल्या मुलींनी, आपल्या डॉक्टर ताईंनी स्वतःचं जीवन संपवलेलं आहे, त्यांचा पूर्ण छडा लावण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू, ही खात्री आणि विश्वास काका मी तुम्हाला देतो.
तेवढीच अपेक्षा आहे दादा तुमच्याकडून आमची.
नाही, बरोबर आहे. मी जास्त कुणाच्या
महिला आयोगाचं
रुपाली ताई.
म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मी शब्दाचा तसा पक्का आहे. मी शंभर टक्के त्याच्यामध्ये कुणाचाही हस्तक्षेप होऊन देणार नाही.
हो, माहिती आहे. रुपाली ताई, रुपाली.
तुम्ही त्याच्यामध्ये काळजी करू नका. एक तर सोन्यासारखी मुलगी आपली, आपली डॉक्टर मुलगी करताना तुम्हाला तुमच्या पत्नीला किती कष्ट घ्यावे लागले, काय त्रास सहन करावा लागला आहे, ज्याचं त्यालाच माहिती असतं.
ते बाजू.
हं.
पण हे जे काही झालेलं आहे त्याचं पूर्णपणे मी पोलिसांना ते सांगितलंय की बाबा कुठल्याही परिस्थितीत जेवढा तिघांचे फोन, म्हणजे आता तो कोण फोन करायचे, नंतर तो पोलीस ऑफिसर आणि
हं.
बदने.
ताईंचा पण, अशा तिघांच्याही फोनच्या मध्ये साधारण ही गोष्टी लक्षामध्ये येतात किंवा काय संभाषण झालं काय नाही. आता नवीन खूप नवीन मशिनरी मशीन निघालेले की संपूर्ण फोनमध्ये मागचं जरी जे काही बोलणं झालेलं असतं ते सगळं रेकॉर्ड झालेलं असतं आणि त्याच्यातनं बरोबर धागेदोरे मिळायला मदत होत असते काका.
हां. अं, रुपाली ताई आलेल्या आहेत, यांनी त्यांनी
तर त्या
नाही नाही, ते
केलं.
त्या त्या पद्धतीनं करतो तयार
बोला, तुम्ही बोला.
महिला आयोगाचं सांग.
काका.
महिला आयोग, महिला.
महिला आयोगाचं बोला.
अं, सर, मा अं, महिला आयोगाच्या ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष दादा काय हो.
नाही नाही नाही, ते त्या मताशी आम्ही कुणी सहमतच नाहीये.
हं.
मी कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही. मी वास्तविक या असे म्हणजे मी आपण काय त्याच्या संदर्भात झालं, मी आता ते इकडं यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये.
हं.
मी त्याच्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं असं बोलण्यामागचं तुमचा मतीचा अर्थ काय, तुम्ही काय असं बोलला, मी ते विचारणार आहे त्यांना.
मोबाईल मागे तुमचा. हा ना. मुद्दा काय आहे दादा की एक आपला महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
नाही नाही नाही, हे चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. हे अतिशय चुकीचं झालंय. मी त्यांना ते त्याच्याबद्दलच असं का तुम्ही स्टेटमेंट केलं, त्याच्या मागचं काय तुमचं कारण आहे, असे पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे दादा, ठीक.
ओके, नमस्कार.
आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे आमची दादा.
होय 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 साहेब, होय.
म- मुलगा एक आहे, मुलगा बोलतो म्हणतो दोन मिनिटं तुमच्याशी.
डॉ हां, डॉक्टर भाऊ आहे सांग त्यांना.
डॉक्टर आहे चुलत भाऊ तिचा.
द्या.
नमस्कार साहेब.
डॉक्टर साहेब नमस्कार. डॉक्टर साहेब, तुम्ही तर आता स्वतः डॉक्टर आहात, तुम्हाला माहिती आहे, परंतु काय झालंय, ते इतकं चुकीचं घडलेलं आहे.
अ, मी हो. हो.
आम्ही पण त्याच्या शॉकमध्ये आहोत की बाबा असं कसं एखादी चांगली शिकली सवरलेली मुलगी डॉक्टर व्हायला तुम्हाला किती मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावे लागतात ते तुम्हाला माहिती आहे.
हो ना.
आणि शेवटी डॉक्टरांकडे तर थोडंसं तरी त्यांना सगळ्या गोष्टी शरीराची पूर्ण बॉडीची माहिती असल्यामुळं त्यांना या सगळ्या गोष्टी कळतात.
एज्युकेशनल लोन आहे तिच्यावर.
परंतु इथपर्यंत का टोकाचं पाऊल त्यांनी उचललं हे जरा त्याच्या खोलात आम्ही जातोय, तिथं कुठेही मी राजकीय हस्तक्षेप डॉक्टर साहेब होऊ देत नाही.
हो ना. हो. हो साहेब, आमचं फक्त हेच म्हणणं आहे की कारण आम्ही जेव्हा ऑटॉप्सी रिपोर्ट वगैरे पण पाहायला गेलो काल, त्यामध्ये पण खूप संशयास्पद आहे.
मी काळजी
कारण ऑटॉप्सी रिपोर्टवर जी मागणी होती माझी, मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे जसं मी त्या हातावरची मेन्शन्स केलेली नोट पाहिली, सुसाईड नोट, त्यानंतर की फॉरेन्सिक एक्सपर्टकडूनच व्हायला हवं होतं, तर ते झालेलं नाही आहे. आणि ऑटॉप्सी रिपोर्टमध्ये टाईम सिन्स डेथ मेन्शन नाही आहे आणि जो पोलिसांचा अंदाजे टाईम आहे तो पण चुकीचा आहे. मग हे सगळं जाणून बुजून केलं जात आहे का की सहा दिवस होऊनही बरोबर ऑटोप्सी रिपोर्ट का दिला जात नाही, हे आमचं म्हणणं आहे. आणि सर, पोलीस जे तिथे तपास करणारे त्यांना आरोपी, त्यांचं जे समजा आत्ता सध्या तपास सुरू आहे तो फक्त आरोपीला वाचवण्याच्याच संदर्भात सुरू आहे, आम्हाला न्याय मिळवून देण्याच्या संदर्भात नाही आहे. त्यामुळे जी मुख्य आमची मागणी आहे समजा की एस आय टी जरी बसवली तरी पोलीस अधिकारी त्यांच्याच दबावाखाली येतील असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळे एक उच्च न्यायालयाचे ज्या न्यायाधीश आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली चांगली समिती बसवावी आणि त्यामध्ये जे प्रकरण आहे हे ते कोल्हापूर हायकोर्टकडे बेंच करण्यात यावं, कारण तिथे सातारा हायकोर्ट म्हणजे सातारा कोर्टमध्ये जर झालं किंवा फलटण कोर्टमध्ये तर पूर्णपणे दबाव येईल या प्रकरणात आणि न्याय कसाच मिळू शकणार नाही असं आमचं मत आहे.
मी आता यवतमाळमध्ये आहे, अमरावतीला निघालोय.
हो.
अमरावतीला मुख्यमंत्री आले, मी मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्यांचे चुलत बंधू डॉक्टर आहेत, त्यांच्याशी बोललो, त्यांच्या वडिलांशी बोललो आणि त्या परिवाराचं म्हणणं असं आहे की आमच्या मुलीला न्याय मिळण्याच्या करता हे न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे आणि ते कोल्हापूर कोल्हापूर बेंचकडनं झाली पाहिजे.
हो. हो. हो, आणि हायकोर्टकडे बेंच. येस. हो.
ते सांगतो साहेब तुमचं मी डॉक्टर ठीक आहे.
हो हो, धन्यवाद दादा, तुमचे आभारी आहोत आम्ही. आमच्या या लढ्यामध्ये फक्त आमच्यासोबत सहभागी व्हा आणि आमच्या बहिणीला न्याय मिळवून द्यावा हा प्रयत्न करा.
होय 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 डॉक्टर, मी नेहमी सत्याच्या बाजूने उभा राहिलेलो आहे आजपर्यंत.
हो. हो.
मी त्याच्यामध्ये जात पात धर्म भेदभाव कधी काही बघितलेलं नाही.
हो हो, एक महाराष्ट्राची एक लेक म्हणून फक्त तुम्ही यामध्ये सहभागी व्हा.
माणुसकी म्हणजे माणुसकीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आपण म्हणताय ते तसंच झालं पाहिजे, त्या पद्धतीने बोल.
हो हो हो, धन्यवाद दादा.
ओके. नमस्कार.